भारतीय जनता पार्टी नेर तालुका व शहराच्या वतीने नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरिता गेले असता मुख्याधिकारी कार्यालयात उपस्थित नसल्यामुळे हे निवेदन नेर नगर परिषदेचे कर निरीक्षक तथा प्रशासकीय अधिकारी कुणाल मनवर यांना देण्यात आले. अधिकाऱ्याला देण्यात आलेल्या निवेदनात असे लिखित आहे की नेर नवाबपूर रोडवर असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते डीपी पर्यंत जाणाऱ्या रोडवर अनेकांनी अतिक्रमण करून पक्के मकान बांधून तो रोड बंद केला आहे. हा रस्ता नेर नगर परिषद शॉपिंग कॉम्प्लेक्स जवळून जात असून तो रस्ता यवतमाळ अमरावती महामार्गाला जुळत आहे. या महामार्गावर State Bank, bus stand, college, शाळा व व्यापाऱ्यांची मोठी दुकाने आहेत. हा रस्ता मोकळा झाल्यास व्यापाऱ्यांच्या व जनतेच्या सोयीचा होईल असे निवेदन दिले आहे. निवेदन दिल्यानंतर हा रस्ता 15 दिवसात खुला न झाल्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चक्काजाम करून नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या तोंडाला काळे फासणार असल्याची जबानी भारतीय जनता पार्टीचे विश्वसनीय कार्यकर्ते दिवाकर ढोके यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीला दिली आहे. एवढे करूनही हा रस्ता मोकळा न झाल्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. या आंदोलनामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास त्याला नेर नगर परिषदेचे संबंधित अधिकारी पदाधिकारी जबाबदार राहतील असे निवेदनात लिहिले आहे. या निवेदनाच्या प्रती यवतमाळ जिल्हा दंडाधिकारी, तहसीलदार नेर, मुख्याधिकारी, भाजपाचे विरोधी पक्षनेते, भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांना पाठविण्यात आल्या. निवेदन देतेवेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष अनिल राठोड, दिवाकर ढोके, बंटी तिवारी, आशिष खाडे, चेतन काळे, निलेश राठोड, प्रवीण जयस्वाल, दिनेश पांगारकर, प्रीतम गावंडे, कैलास मेहेर व अन्य भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेर नगर परिषदचे मुख्य अधिकारी CO साहेबांना निवेदन देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, महिला व सर्व जेंट्स आम्ही संयुक्त विद्यमाने निवेदन देण्यासाठी आलो. निवेदनाचा विषय असा आहे की नेर नेताजी सुभाषचंद्र बोसच्या पुतळ्यापासून अमरावती रोडवर जाणारा जो DP road आहे तो DP road मोकळा करणे हे आमची मुख्य मागणी आहे. आणि त्या DP रोडवर नेरमधल्या मोठ्या काही व्यापाऱ्यांचे असे पक्के स्लॅबचे मकान आहे आणि ते 15-20 वर्षापासूनचा हा पेंडिंग मुद्दा आहे. या रस्त्यानं जाणं येणं करण्यासाठी जनतेसाठी 70% जनता या रस्त्यानं जाणं येणं करते, परंतु बसस्टँडवर जाण्यासाठी आणि महामार्गावर जाण्यासाठी इथे नेरमध्ये कोणताही असा मुख्य रस्ता नाही आहे. त्याच्यामुळं जनतेला अनेक समस्येचा सामना करावा लागते. म्हणून DP road मोकळा करणे ही आमची मुख्य मागणी आहे. अन्यथा आम्ही 15 दिवसात तीव्र आंदोलन करू. CO साहेबांना किंवा संबंधित कर्मचाऱ्यांना काळंसुद्धा फासण्याची आमची तयारी आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.